नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आजकाल उरल्या सुरल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये म्हणजे सुळे पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा जो गट आहे त्यामध्ये रोहितदादा पवार नावाचे एक नवे झुंजार नेते उदयाला आलेले आहेत आणि ते यात्रा वगैरे करतात, पत्रकार परिषदा घेतात, अत्यंत बहुमोल असं ज्ञानाचं दुकानसुद्धा चालवतात, जगातल्या प्रत्येक गोष्टीवर भाष्य करतात. हे सगळं ज्ञान मिळवण्यापूर्वी ज्या आजोबांनी बोट धरून आपल्याला राजकारणात आणलं ते आजोबा काय आहेत, म्हणजे शरद पवार काय आहेत, याचा जर त्यांनी अभ्यास केला असता तर मग रोहित पवार यांचं राजकीय काही भविष्य आहे असं म्हणता आलं असतं. पण काकांच्या मेहरबानीने विधानसभेत पोहोचलेले रोहितदादा ज्या आविर्भावात आणि ज्या अभिनिवेशामध्ये बोलत वागत असतात ते बघितल्यावर एक निर्णयाप्रत मी आलेलो आहे की या तरुणाला राजकारणात भविष्य नाही, भविष्य नाही. कारण तो नात्यातला आहे आणि नातू आहे म्हणून काका त्याचे फार लाड करतील अशी अपेक्षा त्याने बाळगू नये. एक पुतण्या म्हणजे खुद्द शरद पवारांचा पुतण्या ज्या प्रकारे शरद पवारांवर रोजच्या रोज अत्यंत कडव्या भाषेत टीका करत असतो, रक्तबंबाळ करणारी टीका करत असतो, त्याच्या मनाला आणि आयुष्याला ज्या यातनांची जळजळ जाणवते ती सुद्धा रोहित पवारनी समजून घेतली पाहिजे. कारण आजोबा ज्यांचं बोट पकडून रोहित पवार जामखेडला गेले आणि आमदार होऊन विधानसभेत आले, अशी अनेकांना बोटं धरून शरद पवारांनी राजकारणात आणलं. खुद्द पंतप्रधानांनी म्हणजे नरेंद्र मोदींनी 10-8 वर्षापूर्वी कधीतरी बारामतीत येऊन सांगितलं होतं की पवारांचं बोट पकडून तर राजकारणात आलो, पवार गुरु आहेत. पण पवारांचं बोट पकडलं असं म्हणणाऱ्या नरेंद्र मोदींनी अशा काही उंगल्या केल्या की पवारांना आपलं बोट इतर कोणी धरू नये एवढी तारांबळ उडालेली आहे. तेव्हा रोहित पवार आमदार झाल्यामुळे जितके काही भपकारे रोज सोडत असतात त्यांनी जरा सावध राहावं.
कारण त्यांचा गाशा गुंडाळून कुठल्या उकिरड्यात आजोबा फेकून देतील याचा पत्ता त्यांनाही लागणार नाही. विसरले नसतील तर रोहित पवारांना त्यांचेच एक चुलत बंधू वगैरे आहेत ज्यांचं नाव पार्थ अजित पवार असं आहे, त्याची आठवण करून देतो. आजोबांचं बोट पकडून रोहित पवार जामखेडला गेले, त्याच्या आधी आजोबांचंच बोट पकडून पार्थ पवार यांनी मावळमधून लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यांना व्यवस्थित पराभूत करण्याची तरतूदसुद्धा आजोबांनीच केलेली होती. आणि अजितदादांच्या बंडाचं ते सुद्धा एक कारण आहे, हे वेगळं सांगायला नको. पार्थ पवारांना माढ्यातून उभं करायचं हीच अपेक्षा होती अजितदादांची, फार मोठी अपेक्षा नव्हती. <clears throat> 2009मध्ये ज्या माढा मतदारसंघातून शरद पवार लोकसभेला निवडून आले तिथून आपल्या मुलाला लोकसभेचं तिकीट मिळावं यासाठी अजितदादा आग्रही होते, पण तो बेत हाणून पाडत शरद पवारांनी नेमकं पराभूत होणाऱ्या जागी पार्थ पवारांना आणून उभं केलं, जो अर्धा मतदारसंघ घाटावर आणि अर्धा कोकणात आहे, आणि तिथे पार्थ पवार पराभूत झाले. तेव्हापासूनच अजितदादा आणि शरद पवार यांच्यातली खटपट सुरू झालेली होती. 2.5 दिवसाचं सरकार त्यातून आलं. नंतर तुम्हाला आठवत असेल तर सुशांत सिंग राजपूत याच्या संशयास्पद मृत्यूची चौकशी ही CBIकडून व्हावी असं पत्र पार्थ पवारांनी राज्यपालांना पाठवलं होतं. तेवढंच नाही, आता जो गदारोळ चालू आहे अयोध्येतल्या राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्याचं, त्या राम मंदिराच्या पायाभरणी समारंभाला पार्थ पवार आणि शरद पवार यांच्या भूमिका काय होत्या, काय होत्या भूमिका? शरद पवारांनी करोना काळ चालू आहे अशा वेळेला असे समारंभ कशाला अशी जाहीर भूमिका घेतली होती. त्याच वेळेला पार्थ पवारांनी आपल्या लेटर हेडवर पंतप्रधानांना त्या पायाभरणी समारंभासाठी अभिनंदन करणारं पत्र पाठवलं होतं. तो पार्थ पवार हा सुद्धा शरद पवारांचा नातूच आहे, नातूच आहे. पण ज्यावेळेला ह्या पायाभरणी समारंभाच्या निमित्ताने पार्थ पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र पाठवलं तेव्हा काही पत्रकारांनी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या दारातच बाहेर पवारांना हा प्रश्न विचारला होता की अहो तुम्ही असं म्हणता पण तुमच्या नातवानेच पंतप्रधानांचं त्या पायाभरणी समारंभासाठी अभिनंदन केले, पत्र लिहून अभिनंदन केले. तेव्हा आजोबा इतके खवळले होते की आमच्या नातवाला मी कवडीची किंमत देत नाही असं सांगितलं होतं. अर्थात पवारांची कवडीसुद्धा प्रचंड बहुमोलाची आणि प्रचंड किमतीची असते. जे आजोबा नातवाला कवडीची किंमत देत नाहीत ते त्याला थेट पक्षातर्फे लोकसभेचं तिकीट देतात. म्हणजे पार्थ पवार यांची कवडीचीही किंमत नसेल आणि तरीही त्यांना पवार लोकसभेचं तिकीट देत असतील तर नेमकी कवडीची किंमत किती करायची आणि पवारांच्या पक्षाच्या लोकसभेच्या तिकिटाची किती किंमत करायची, विधानसभेच्या तिकिटाची किंमत किती करायची, निवडून आल्यानंतरच्या खासदाराची किती किंमत करायची, हे प्रत्येकाने आपापलं ठरवावं. अगदी रोहितदादांनी सुद्धा ठरवावं. कारण रोहितदादांना असं वाटतंय की आपण उरलेले जे काय 10-12 आमदार आहोत राष्ट्रवादीचे त्यापैकी एक आमदार आहोत आणि बोलू शकणारे आपणच एक आहोत वगैरे वगैरे. ते रोहितदादांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, असले 56 आमदार आणि 56 नातेवाईक आजोबांनी खूप आधीपासून बघितलेले आहेत. स्वतः आमदार होण्यापूर्वी आपल्याच एका भावाच्या विरुद्ध शेका पक्षातर्फे उभा राहिला तर त्याला पाडण्यासाठी पवारांनी बारामतीतच कार्यक्रम केलेले आहेत. मुद्दा इतकाच मित्रांनो की रोहितदादांना गेल्या 2-3 वर्षामध्ये फारच पंख फुटले होते आणि ते कातरण्याची गरज हळूहळू आता आजोबांना सुद्धा जाणवायला लागलेली आहे. असं म्हणायचे गेल्या 3 वर्षात अधूनमधून ऐकायला मिळायचं, कानावर पडायचं की रोहितदादा हा आता आजोबांचा सगळ्यात जवळचा माणूस आहे. सगळीकडे आजोबा रोहितला घेऊन फिरतात, रोहितचा सल्ला घेतात वगैरे वगैरे. हे ऐकीव आहे, मला खरं खोटं माहिती नाही. पण अशा वेळेला अचानक एक वेगळी गोष्ट झालेली आहे. अचानक काल परवा झालेली आहे. अचानक या नातवाला देखील म्हणजे रोहितदादांना शह देण्यासाठी शरद पवारांनी नवा नातू मैदानात आणलेला आहे आणि तो नवा नातू हा प्रत्यक्षात अजितदादांचा पुतण्या आहे. म्हणजे आपल्याला पुतण्याने टांग दिली असेल तर त्याच्या पुतण्याला हाताशी धरून ओरिजिनल पुतण्याला शह द्यायचा असं काहीतरी पवारांच्या डोक्यात सध्या घुमतंय.
काल परवा कुठला तरी बारामतीत एक समारंभ होता आणि त्यानिमित्ताने जे काय व्हिडिओ शूटिंग वगैरे दाखवण्यात आलं ते मी बघत होतो. कुस्तीचा फड होता किंवा काहीतरी होतं, त्यामध्ये अजितदादांचे बंधू श्रीनिवास म्हणून आहेत, श्रीनिवास पवार, जे व्यावसायिक आहेत, त्यांचे सुपुत्र युगेंद्र पवार यांनी एक कुस्तीचा आखाडा भरवला होता आणि त्या आखाड्याच्या ज्या काय जाहिराती प्रचार झाला त्यामध्ये एका बाजूला शरद पवार आणि दुसऱ्या बाजूला युगेंद्र पवार यांचे फोटो झळकत होते. मित्रांनो, ती आणखीन एक गंमत सांगितली पाहिजे की ज्या दिवशी 2.5 दिवसाच्या सरकारचा शपथविधी झाला होता त्यानंतर अजितदादा हे थेट त्याच श्रीनिवास पवारांकडे, आपल्या बंधूंकडे जाऊन थांबले होते आणि राष्ट्रवादीचे एकाहून एक मोठे नेते छगन भुजबळ, वळसे पाटील वगैरे वगैरे, प्रफुल्ल पटेल हे अजितदादांना देवेंद्र फडणवीसांबरोबर शपथ घेतली म्हणून श्रीनिवास पवारांच्या घरी भेटायला गेले होते. ते श्रीनिवास पवार म्हणजे ते अजितदादांच्याही विश्वासातले मानले जातात. अजितदादा वारंवार त्याच श्रीनिवास पवारांशी सल्लामसलत करतात असंही ऐकायला मिळतं. आणि अशा श्रीनिवास पवारांचे सुपुत्र युगेंद्र पवार हे अचानक सार्वजनिक जीवनात आलेत. अजून ते राष्ट्रवादीच्या कुठल्या कार्यालयात आलेत, सुप्रियाताईंबरोबर दिसलेत असं काही नाही आहे. पण एक ही बातमी आल्यानंतर जी माहिती मिळाली ती अशी, अलीकडल्या काही महिन्यात सातत्याने हे अजितदादांचे पुतणे हे अजितदादांचे काका म्हणजे शरद पवार या आजोबांसोबत सातत्याने दिसत आहेत, सातत्याने दिसत आहेत. मग त्यात अजितदादांना श काटश हे बोलणं सोपं आहे, पण माझा अंदाज असा आहे की शरद पवार जे दाखवतात ते आपल्याला काय दिसावं म्हणून दाखवतात, पण त्यामागचा हेतू ते कधीही स्पष्ट करत नाहीत. तो हेतू साळसूदपणे लपवत असतात. त्यामुळे अजितदादांचा पुतण्या हा मैदानात आणायचा आणि उद्या बारामतीमधून अजितदादांच्या विरोधात उभा करायचा असा काहीतरी डाव सध्या शरद पवारांच्या डोक्यात घोळतोय असं सांगितलं जातं. आणि योगायोग असा की हा जो काय कुस्तीचा फड युगेंद्र पवार यांनी योजला होता, ज्याचे प्रमुख पाहुणे म्हणून शरद पवारांनाच आमंत्रित केलं होतं आणि पोस्टरवर फक्त युगेंद्र पवार आणि शरद पवार हेच दोन चेहरे झळकत होते. याचा अर्थ आगामी विधानसभा निवडणुकीत म्हणजे साधारण 10 महिन्यानंतर जी विधानसभा निवडणूक व्हायची आहे ती अर्थातच अजितदादा हे बारामतीतूनच लढवणार हे गृहीत आहे. तर तिथे त्यांच्यासमोर त्यांचाच पुतण्या उभा करायचा असा गेम शरद पवारांनी ठरवलाय असं ते मी बघितलेल्या बातमीतला सूर होता. पण इतकं साधं सरळ सामान्य निर्बुद्ध पत्रकारांना कळेल असं राजकारण शरद पवार कधी खेळतात का? अरे अगदी वर्षानुवर्ष पत्रकारिता केलेल्या विश्लेषकांना सुद्धा शरद पवारांचा थांग लागत नाही. ते युगेंद्र पवारांना शरद पवारांनी आणलं आणि ते आता अजितदादांच्या विरुद्ध उभं करणार हे पवारांना दाखवायचं होतं. म्हणजे तशी बातमी व्हावी ही पवारांची अपेक्षा होती. म्हणूनच युगेंद्र पवार यांना अजितदादांच्या विरोधात पवारांनी एक सोंगटी बनवली ही बातमी आली, पण खरोखरच ती सत्य आहे का आणि त्यात तथ्य आहे का याचा विचार करणं आवश्यक आहे. पवार इतकं साधं सरळ राजकारण खेळत नाहीत. ते मुंबईहून दिल्लीला जायचं तर चेन्नई नागपूर मार्गे दिल्लीला जातात, किंवा नागपूरला जायचं असेल तरी कोलकाता दिल्ली असं जातील आणि दिल्लीहून नागपूरला जातील. त्यामुळे पवार ज्या दिशेने जातात तेव्हा एक लक्षात ठेवा की ती दिशा त्यांनी एवढ्यासाठी घेतलेली असती की ऐकणाऱ्यांची आणि बघणाऱ्यांची दिशाभूल व्हावी. तेव्हा युगेंद्र पवार यांना बारामतीत समारंभ आयोजित करायला लावायचा, यामागे अजितदादांना काटशह देणं असं राजकारण आहे हे मला अजिबात पटत नाही. पवार काहीतरी पाताळयंत्री करतात आणि म्हणून त्याकडे बघितलं तर माझ्या अचानक लक्षात आलं की एक नातू फारच उडायला बघतोय, आपल्या पंखात बळ नाही त्यापेक्षा उडतोय, त्याला जमिनीवर आणायचं असेल तर त्याच्या राजकारणाचे पंख कापले पाहिजेत. यासाठी युगेंद्र पवार यांना आजोबा वापरतायत का विचार करा मित्रांनो, विचार करा. गंमत अशी की एका बाजूला रोहित पवार हे आता आपल्या जवळचे नाहीत, इतका हा नातू आजोबांना हात धरून सगळीकडे फिरवतोय हे लोकांच्या नजरेत भरावं ही पवारांची अपेक्षा आहे, इच्छा आहे. आणि त्यामुळे अजितदादांविरुद्धच्या राजकारणात त्यांचाच पुतण्या सोंगटीसारखा पवार वापरणार हे तुमच्या डोक्यात यावं यासाठीच ते सगळं नाटक आहे. पण दुसरीकडे आपल्याबरोबर आजकाल रोहित कुठेही दिसत नाही हे सुद्धा पवारांना दाखवायचं आहे.
2019 नंतर सातत्याने रोहित पवार नावाचा नातू आपल्या पुढे मागे पुढे मागे असायचा, आजकाल तो दिसत नाही. त्याच्याऐवजी युगेंद्र पवार आपल्यासोबत दिसतो. हे बातमी न कळता देखील जाणकारांना कळावं आणि आपण एकाच वेळेला रोहित आणि अजितदादा दोघांनाही शह देण्याचा प्रयत्न करतोय. ते बुद्धिबळात असतं ना, एकाच वेळेला एक सोंगटी अशी आणून ठेवतात की राजालाही शह दिला जातो आणि वजीर किंवा हत्ती वगैरे यांना पण शह दिला जातो. तुम्ही एक सोंगटी वाचवू शकता पण एक सोंगटी मारली जाणार, असा जो डावपेच असतो बुद्धिबळातला, त्यासारखी खेळी पवारांनी युगेंद्र पवार यांना कुस्तीच्या आखाड्यात आणून केलेली आहे. तो एकाच वेळेला अजितदादांना म्हणजे आपल्या पुतण्याला शह आहे, तसाच दुसरीकडे अजितदादांच्या दुसऱ्या पुतण्यालाही शह आहे. रोहित पवार हे आपल्या मर्जीतले आता नाहीत, हे यातून पवार दाखवतात असं म्हणायला हरकत आहे का मित्रांनो? विचार करा, विचार करा. काय गरज होती अचानक युगेंद्र पवार यांना असं मैदानात आणायचं, याची गरज होती का? अर्थात पवार म्हणतील मी काही नाही केलेलं, ते तर युगेंद्रने स्वतःच हा कुस्तीचा फड भरवला आणि मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलवला, माझ्या घरचं लेकरू आहे, मी गेलो, असं पवार म्हणतील. पण आजोबांची पूर्वपरवानगी घेतल्याशिवाय त्यांच्याच बारामतीच्या आखाड्यात नातू मैदानात उतरायची बिशाद आहे का? विचार करा मित्रांनो. पार्थ पवार यांना पडायला मावळात उभं केलं तरी ते आजोबांच्याच आशीर्वादाने झालं होतं ना. जामखेडला रोहित पवार विधानसभा लढवायला गेले किंवा उभे राहिले, जिंकून आले, ते आजोबांच्या परवानगीशिवाय झालं होतं का? नाही. अगदी काल परवा अजितदादा काय म्हणाले, आजपर्यंत आपण त्यांचं ऐकत आलो, आपली बेअब्रू झाली, आपण तोंडघशी पडलो तरी उलटा प्रश्न विचारला नाही, निमूटपणे त्यांनी सांगितलं आणि आपण केलं. आता साठी उलटून गेली म्हणून मी एक भूमिका घेतली, एक निर्णय घेतला, म्हणून यापुढे माझं ऐका असं अजितदादा म्हणाले ना. पण त्याच्या आधी त्यांनी काय सांगितलं, आजपर्यंत सतत काकांचं ऐकलं, निमूटपणे ऐकलं, मग ही जर पवार परिवारातली प्रथा असेल तर मग युगेंद्र पवार असो किंवा रोहित पवार असो, पार्थ पवार असो, हे कोणीतरी आजोबांच्या परवानगीशिवाय राजकारणाच्या मळलेल्या वाटेवर आले असतील का? युगेंद्र पवार ज्यावेळेला राजकारणात पाऊल टाकण्यापूर्वी बारामतीतच कुस्तीचा आखाडा भरवतात, त्याचा अर्थ सरळ आहे, आजोबांशी सलामशोरा झालेला आहे. आणि बातम्या तर सरळ सरळ आहेत की गेले कित्येक काही महिने तरी युगेंद्र पवार हे सातत्याने आजोबांच्या बाजूबाजूला बाजूबाजूला दिसतात, त्यांच्याबरोबर सतत असतात. आणि दुसरा अर्थ असा की रोहित पवार नसतात. त्यामुळे एकाच वेळेला रोहित पवारांचे पंख छाटायचे आणि आपल्या पुतण्याला सुद्धा श काटश देऊन टाकायचा. याला म्हणतात पवारांची खेळी, याला म्हणतात. शरद पवार समजणं म्हणूनच अवघड असतं. अर्थात मला असतं असं नाही, सगळ्या पत्रकारांना अवघड असतं. अहो खरं तर शरद पवारांना सुद्धा शरद पवार समजून येणं अवघड आहे. आयुष्य संपत आलं सुप्रियाताईंचं, तरी त्यांना अजून शरद पवार सापडलेले नाहीत. अजितदादांना कळलं, त्यांनी बिचाऱ्यांनी आपला गाशा गुंडाळून वेगळी चूल मांडली. सुप्रियाताई अजून चाच पडत आहेत. जितेंद्र आव्हाड तर हरवलेल्या मुलासारखी, जत्रेत हरवलेल्या मुलासारखी अवस्था आहे. त्यामुळे मला असं वाटतं की युगेंद्र पवार ही शरद पवारांची एक मोठी खेळी आहे. ती एकाच वेळेला रोहित पवारांचे पंख छाटते आणि अजितदादांना डिवचण्याचा प्रयत्न आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.